नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल. मनात्रीत छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर. मनात्री खुर्द, प्रेमसागर वानखडे. तेल्हारा तालुक्यातील मनात्री येथे दोन हजार एक रक्तदानाचा शिवसंकल्प अभियानांतर्गत दोन हजार पंचवीसनुसार मनात्रीत भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. अकोला येथील doctor B P Thackeray memorial blood centre यांच्यामार्फत असून मनात्रीत छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शिवसंकल्प मोहीम राबवण्यात आली. या कार्यक्रमात विविध वक्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनविषयक कार्याची माहिती दिली. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर या उपक्रमाचं आयोजन केलं होतं. या रक्तदान शिबिराला उत्तम प्रतिसाद लाभला. रक्तदान शिबिरात युवा विद्यार्थी यांनी रक्तदान केले. या उपक्रमाद्वारे रक्तदान करून आपण इतरांचे प्राण वाचवू शकतो, तसेच रक्तदान श्रेष्ठदान असते याबाबत जनजागृती करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे सामाजिक कार्यकर्ते विकास पवार हे उपस्थित होते. तसेच गावातून रोशन तेजराव वानखडे, पियुष भास्कर वानखडे, बादल गोपाल धंदर, अजय विनोद वानखडे, रोहित सदानंद वानखडे, संजय मानकराव वानखडे, अनिकेत देवानंद वानखडे, प्रदीप बाळकृष्ण वानखडे, शिल्पकार राजेश वानखडे, आकाश आनंद दामोदर, सागर गुलाबराव मनतकर, संदीप रमेश वानखडे, शुभम थोरात, सोपान वाघमारे यांनी रक्तदान देऊन आपला हक्क बजावला. रक्तदात्यांना बौद्धाचार्य शेषराव वानखडे यांनी फळांची व नाश्त्याची सोय करून दिली. हे रक्तदान शिबिर गावातील युवा कार्यकर्ता रोशन वानखडे, वंचित बहुजन आघाडी यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान शिबिर घेण्यात आलं. यावेळी चौदा रक्तदात्यांनी रक्तदान केले. चौदा सोळा बँकेचे उद्दिष्ट पार केले. हे रक्तदान शिबिर दुपारी पाच वाजता घेण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला गावातील प्रतिष्ठित नागरिक व इतर मान्यवर यांनी उपस्थिती लावली. Maharashtra Nandan news twenty फोरसाठी मनात्री खुर्द प्रतिनिधी प्रेमसागर वानखडे.